नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला आवकाली 20 क्विंटल किमान दर 1500 रुपये, कमाल दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 3800 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवकाली 22 क्विंटल किमान दर 3000 रुपये, कमाल दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये. पुढील बाजार समिती श्रीरामपूर आवकाली 36 क्विंटल किमान दर 2500 रुपये, कमाल दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 3250 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली 70 क्विंटल किमान दर 2500 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2750 रुपये जात आहे हायब्रिड अद्रक. पुढील बाजार समिती बारामती जळोची आवकाली 15 क्विंटल किमान दर 1500 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये जात आहे लोकल अद्रक.